नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 7/10/2025 रोजी शास्त्री चौकातील वसंतदादा पाटील शाळेच्या समोर हिंदू धर्माच्या एका इसमाने मुस्लिम धर्माच्या मुलांना शिवीगाळ करून वादावादी केली. त्यामुळे त्या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम समाजाचे लोक समोरासमोर आले. हिंदू धर्मीय इसमाने मुस्लिम धर्मीय इसमास अपशब्द वापरल्याने मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याने मिरज शास्त्री चौकात हिंदू तसेच मुस्लिम समाजाचे दोन्ही गट एकमेकांसमोर आले होते. 100 ते 150 अनोळखी लोक एकत्र येऊन बेकायदेशीर जमाव जमवून घोषणाबाजी करत गोंधळ घालू लागले. उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग आणि पोलीस निरीक्षक मिरज शहर पोलीस ठाणे यांनी जमलेल्या जमावास शांतता राखण्याचे आवाहन करून पोलीस ठाण्यास तक्रार देण्याबाबत सूचना केल्या. तरी प्रशासन कारवाई करणार नाही असा गैरसमज करून शास्त्री चौकात हुल्लडबाजी केली. त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता उपलब्ध पोलीस बळाचा वापर करून जमाव पांगवण्यात आला. सदर इसमाचे विरोधात पोलीस गुन्हा दाखल करावा, त्यास आमच्या ताब्यात द्यावे अशी मागणी जमलेला जमाव करू लागला. सदर घटना समजल्यानंतर आम्ही स्वतः तसेच कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली असे मिरज शहर पोलीस ठाणे येथे गेलो असता जमलेल्या जमावात शांतता राखण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे तसेच आरोपींविरोधात योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आवाहन केल्यानंतर जमाव शांततेत निघून गेला. जमावाकडून अनुचित प्रकार घडू नये याकरिता एक पोलीस अधीक्षक, एक अप्पर पोलीस अधीक्षक, 2 उपविभागीय अधिकारी, 7 पोलीस निरीक्षक, 16 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक 2 दंगल नियंत्रण पथक, 1 स्ट्रायकिंग, 400 पोलीस अंमलदार असा पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला. परिस्थितीचे गांभीर्य पाहून दंगल नियंत्रण पथक तसेच मिरज उपविभागातील पोलीस अधिकारी, पोलीस स्टाफ हा जास्त बंदोबस्त उपलब्ध झाल्याने मिरज शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी बाजारपेठ, प्रमुख चौक, लोकवस्तीचे ठिकाणी तसेच धार्मिक स्थळे, प्रार्थना स्थळे या ठिकाणी फिक्स पॉईंट तसेच गस्त नेमण्यात आली. सदर घटनेच्या अनुषंगाने दिनांक 8/10/2025 रोजी 12 ते 2 वाजण्याच्या दरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालय विश्रामबाग सांगली येथे आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिस नाईकवाडी, उपजिल्हाधिकारी, महसूल प्रशासनाकडील अधिकारी तसेच सांगली मिरज पोलीस उपविभागातील शांतता समिती, प्रतिष्ठित नागरिक, समाजसेवक यांची बैठक घेऊन त्यांना शांतता राखण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. सांगली जिल्हा पोलीस दलाकडून सोशल मीडियावर बारकाईने लक्ष पुरवण्यात येत असून आक्षेपार्ह पोस्ट, फोटो, व्हिडिओ न पाठवू नये आणि त्याला प्रतिसाद देऊ नये, अन्यथा संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
काल संध्याकाळी मिरज शहरमध्ये दोन मुलांमध्ये, दोन भिन्न धर्माच्या मुलांमध्ये जो शाब्दिक वाद झालेला होता आणि धार्मिक भावना दुखवण्याचा प्रकार होता, त्या अनुषंगानं शहरमध्ये गर्दी जमा होऊन पोलीस स्टेशनकडं जो जमाव आला, त्यांच्याकडून प्रमुख मागणी होती की पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा. पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी कारवाई पण केलेली आहे. गुन्हा दाखल करून जो आरोपी आहे त्यातील त्या आरोपीलाही ताब्यात घेतलं आणि पुढील कायदेशीर कारवाई केलेली आहे. परंतु जो जमाव त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जमा झालेला होता, त्या अनुषंगानं 100 ते 150 जणांविरुद्ध पोलिसांनी बेकायदेशीर जमाव एकत्रित आल्यामुळं जमावबंदी आदेशाचं उल्लंघन झालं. या सदराखाली त्या ठिकाणी नवीन गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातही एकूण आत्तापर्यंत 35 आरोपींची नावं आम्हाला निष्पन्न झाली आहेत आणि साधारणतः 13 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की आपण कुठेही अफवांना बळी पडू नकात आणि आपल्याकडून कोणत्याही स्वरूपाच्या अफवा पसरू नकात. जिल्हा पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी सहकार्य करा. कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये आम्ही होऊ देणार नाहीत, त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. योग्य तो बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई आमच्याकडून चालू आहे. काल मिरज शहरमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या अनुषंगानं आज आम्ही शांतता समितीची बैठक आयोजित केलेली होती, ज्यामध्ये माननीय आमदार महोदय, सर्व शांतता समितीचे प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी सहभागी झालेले होते. त्यांच्याकडूनही सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला हे पण निदर्शनास येते की सोशल मीडियाचा वापर करून काहीजणं चुकीच्या पोस्ट प्रसारित करत आहेत, तर अशाही लोकांवर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. जे कोणते सोशल मीडियाचे अकाउंट्स त्या ठिकाणी वापरले जात आहेत त्या सर्व अकाउंट होल्डर्सची नावं, त्यांचे पत्ते आम्ही त्याची माहिती घेऊन तात्काळ त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई करणार आहोत. त्यामुळे आपण कुठेही सोशल मीडियाचा चुकीचा वापर करू नये असं माझं आपल्या सर्वांना आव्हान असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.